आम्ही स्वतः शेतकऱ्याचे पोर आहे, कारण आपणही काहीतरी समाजाचं देणं लागतो, फिरत राहतो. शेतकरी या कुटुंबात जन्म घेतल्यावर शेतकऱ्याच्या व्यथा यातना काय याची आम्हाला थोडीशी जाणीव आहे.
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं.
तुमचा तो व्हिडिओ पाहिल्यानंतर एखाद्या पशुचा मृत्यू आपण पाहू शकत नाही. आपण सहिष्णू माणसं आहे ते
मातीच्या पोटात अस्मानाचं बळ माऊलीची
माहिती आहे, त्या एक लाखातून तुमचं काही होणार नाही, पण निदान एखादी गाय जरी तुम्हाला आली आणि त्या गायीच्या आधारानं काही तुमच्या कुटुंबाला वाटचाल करता आली.
लाड घाल या तळमळत्या जीवाला दे जाणीव खोल, दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंद.
संपूर्ण महाराष्ट्राने एक व्हिडिओ पाहिला होता की.